नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आपण इयत्ता दहावीच्या मराठी विषयाचं व्याकरण घेत आहोत. vibhakti olkha फक्त आणि फक्त दहा सेकंदात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा भाग एक आहे, भाग दोन लवकरच. तर चला सुरू करूया vibhakti olkha. शब्द पहिला, नंबर एक, सभागृह. विग्रह आहे सभेसाठी गृह. ऑप्शन्स नंबर ए सप्तमी, नंबर बी चतुर्थी, नंबर सी द्वितीया, नंबर डी पंचमी. आणि याचं अचूक उत्तर आहे बी चतुर्थी. शब्द दुसरा, कलाकुशल. विग्रह आहे कलेत कुशल. ऑप्शन्स ए षष्ठी, बी पंचमी, सी चतुर्थी, डी सप्तमी. आणि याचे अचूक उत्तर आहे डी सप्तमी. शब्द तिसरा, ग्रंथालय. विग्रह आहे ग्रंथांचे आलय. ऑप्शन्स ए षष्ठी, बी पंचमी, सी तृतीया, डी चतुर्थी. आणि याचे अचूक उत्तर आहे ए षष्ठी. शब्द चौथा, कष्टसाध्य. विग्रह आहे कष्टाने साध्य. ऑप्शन्स ए पंचमी, बी षष्ठी, सी चतुर्थी, डी तृतीया. आणि याचे अचूक उत्तर आहे डी तृतीया. शब्द पाचवा, रोगमुक्त. विग्रह आहे रोगापासून मुक्त. ऑप्शन्स ए षष्ठी, बी पंचमी, सी द्वितीया, डी तृतीया. आणि याचे अचूक उत्तर आहे बी पंचमी.